भाऊंच्या हस्ते कुस्ती लागते आणि त्या कुस्तीचा निकाल होणार आहे.
Wrestler Catalina, wrestler Catalina Romania, hand up. Wrestler Catalina, hand up, hand up, hand up.
आणि एक मिनिट, एक मिनिट, दत्ता जाधव, दत्ता जाधव सर, या महिला कुस्तीपटूचे वस्ताद दादा लवटे इथं आलेले आहे.
अरे
माजी खासदार सदाशिव मंडलिकच्या तालमीमध्ये सराव करणारी ती महिला कुस्तीपटू आहे. वस्तादांचा सन्मान करा.
अरे
महिला कुस्तीपटू मुरगुडचे आहे. ओ फोटोग्राफर,
आणि एकेरी पट काढून कब्जा घेतला अमृता पुजारीनं विदेशी महिला पैलवानाचा.
हे बघा एक मिनिट, मुरगुडला सराव करते सदाशिवराव मंडलिक खासदार यांनी महिलांच्यासाठी आखाडा बांधलेला आहे. आज खासदार साहेब हयात नाही, त्यांचे चिरंजीव माजी खासदार आहे आणि त्यांचे वस्ताद दादा लवटे. जाधव सर, जाधव सर, तुमच्याजवळ दादा लवटे आहे, ह्योच ह्योच समोर उभा आहे, ह्योच समोर आहे, त्याचीच ती महिला कुस्तीपटू आहे, त्यांचा सन्मान करा. धन्यवाद.
सर्वांनी टाळ्या करा.
टाळ्या करायला हरकत नाही, टाळ्या करा. जगद्गुरु तुकोबारायाने 400 वर्षापूर्वी सांगितलं, कन्येला महत्व दिलं. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आज लोकांच्या मुली कुस्ती करायला लागल्या, आपल्या मुलाकडे लक्ष द्या. येणारा तो काळ आठवा, आपल्या मुला मुलींना तालमीत पाठवा. येणारा काळ हा महाभयंकर काळ, निसटती पायवाट, मोहमायाची दुनिया. या वयात खऱ्या अर्थानं या मुलींना कुठंतरी हातावरती मेहंदी काढायची असते, काना टुले लोळायचे असतात, नाकात नाक.
शाबास. अमृता पुजारीनं ताबा घेतलेला आहे. जबरदस्त जबरदस्त असा ताबा घेतलेला आहे. उपस्थित सर्व कुस्ती शौकीन पैलवान मित्र, वस्ताद मंडळी आणि मैदानाचे आयोजक संयोजक, तुम्हा सर्वांचं आम्ही कुस्ती निवेदक खरंच आभार मानतो.
आणि या
12ला 12, 12ला 12 तास झाला तुम्ही ह्या उन्हामध्ये.
धावपळीच्या युगामध्ये कुस्ती कॉमेंट्री करता वेळेस आमच्या मुखामधून कळत नकळत कुणाबद्दल अपशब्द गेला असेल तर मी कुस्ती समालोचक पैलवान नागेश बोराटे आणि माझे सहकारी मित्र शरद भालेराव सर व आमचे गुरुवर्य ईश्वरा बापू पाटील, आम्ही मोठ्या मनानं तुमची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
शबाश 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 शबाश, वाह, भले भले भले, वाह, शबाश शबाश शबाश,
आणि आक्रमक झाली अमृता पुजारी.
शाबास, ताबा घेतलेला.
वा,
अमृता पुजारी तिचं नाव आहे, कोल्हापूरचे आहे, महाराष्ट्र केसरी झालेला आहे. मुरगुडला सराव करते. दादा लवटे जरा वरती या, जिन्यातनं वरती या. दादा लवटे थोडं वरती जावा, वस्ताद बघा, वस्तादासाठी टाळ्या वाजवा.
कुस्ती पंढरी कोल्हापूर.
आता त्यांच्याकडं 75 महिला कुस्तीपटू आहे. दादा टाळ्या वाजवा जरा.
वाह. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. चांगल्या कामाला फार कमी गुरु असतात, तसे गुरुवर्य मंडळी आहेत.
दादा लवटे
त्यामध्ये विश्वासदादा हरगुले असतील, रोहित पटेल असतील, गोविंद तात्या पवार असतील.
बरोबर,
नाहीतर खऱ्या अर्थानं भाऊ आता फुटा फुटावर गुरु मिळतात. तंबाखूला चुना किती लावायचा, कोणत्या ब्रँड मध्ये किती पाणी घ्यायचं, अशी सांगणारी गुरु अनेक असतात.
शाबास. अरे वा रे वा, हात काढायचा प्रयत्न चालू आहे, हात काढून हिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा आयोजक आणि संयोजक हात वर करून मी खरंच तुमचं कौतुक करतो. भाव आणि भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा हिंद केसरी रोहित पटेल. नियोजन अतिशय चांगलं केलेलं आहे. वा रे वा, नियोजन आयोजन उत्तम आहे. अमृता पुजारींना ताबा घेतलेला आहे. हात काढून घिस्सा मारण्याचा प्रयत्न होता, धुडकावून लावलेला आहे. जबरदस्त कुस्ती आहे,
आणि खरोखरच सज्जन प्रेक्षकांना धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत, कारण सज्जन प्रेक्षकांनी खऱ्या अर्थानं मोलाची साथ दिली आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हे महान कार्य आज यशस्वीरित्या पार पडताना आपल्याला दिसत आहे. बोला तैसा चाले त्याची वंदावी पावले, बोलणार तेच करणार माननीय गिरीश भाऊ, बोलणार तेच करणारा माणूस आहे.
अगदी बरोबर. आणि हात काढलेला, बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेला, शेवट गोड. अतिशय जबरदस्त असं हे मैदान.
आणि
तमाम कुस्ती शौकीनांचा परत एक वेळ आभार. मैदान ही कुस्ती संपल्यानंतर संपणार आहे. बऱ्याच लांबून आलेले सर्व कुस्ती शौकीन व्यवस्थित आणि शिस्तीत आपल्या गावचा प्रवास तुम्ही करायचा आहे. सुंदर असा हात काढण्याचा प्रयत्न आहे. गावाचं नाव हात,
हाताचे सांड काढण्याचा प्रयत्न आहे आणि हाताचे सांड काढून घिस्सा लावण्याच्या प्रयत्नामध्ये आहे अमृता.
परंतु ते जाणलं विदेशी महिला पैलवानानं.
अहो ऑलिम्पिकला लढलेले आहे, फार मोठं नाव आहे.
कुस्ती करायची अमृता,
खालून निघण्याचा प्रयत्न आहे,
समोरच्यानं काय केलं पाहिजे यापेक्षा मी काय केलं पाहिजे यावरती लक्ष देणं गरजेचं आहे.
याची जाण भान असावी लागते.
हो
फक्त डोक्यामध्ये कुस्ती करणे हाच ध्यास आहे.
अगदी बरोबर आहे,
कोण आहे, कुठून आला, काय करतोय बघायचं नसतंय. पैलवांना फक्त कुस्ती करायची असते. नोंद घ्या.
अगदी बरोबर आहे. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है.
हात हो,
लहरों से डरकर नौका पार नहीं होते और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होते.
पुन्हा एकदा हात काढण्याचा प्रयत्न आहे.
आणि अमृताचा प्रयत्न चालू झालेला आहे.
90%, 90 अंश. अरे वा, अरे वा, बच गया.
हो.
ऑलिम्पिक आहे, ऑलिम्पिकला लढलेली महिला कुस्तीपटू आहे. 2 वेळा हात काढलेला होता, त्यातनं बचलेले आहे. अमृता पुजारीनं सलामीलाच मगरमिट्टी मारलेली आहे. काय कुस्ती आहे. छोड दो.
आणि खरोखरच महाराष्ट्र केसरी अनेक असंख्य महाराष्ट्र चॅम्पियन, उप महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, रुस्तुम हिंद, राष्ट्रीय विजेते, आंतरराष्ट्रीय पैलवान, ऑलिम्पियन पैलवान एका छतामध्ये एका मैदानात लढवण्याची किमया आज गिरीश भाऊच्या माध्यमातून रोहित पटेल पैलवानने इथं आपल्याला हा सुंदर सोहळा घडवून आणलेला आहे.
दत्ताभाऊ एक मिनिट. फार फार मोठं काम आहे. अहो रोहित पटेल, रोहित पटेल म्हणजे कुस्तीतला जादूगार.
आशिया खंडातला कुस्ती मैदान सांगितलं.
रती महारथीला जाता जाता नाग डुलल्यासारखा डुलणार, बाहेरची लावणार, आतली लावणार, धोबी लावणार आणि जाता जाता जोडीदाराचं काम करणार. वर्षाला 100 मैदान करणारा पैलवान रोहित पटेल, कुस्तीतला जादूगार.
रोहित पटेल पैलवान म्हणजे डावाचं चॅनल होतं बापू. मी सुद्धा कुस्त्या समोरासमोर बघितलेल्या आहे.
अगदी बरोबर.
हा सांगायचं तात्पर्य म्हणजे खऱ्या अर्थानं समोर चालू असलेली कुस्ती आहे.
आणि पुन्हा एकदा समोरासमोर कुस्ती आले.
पंजे की पकड चालू आहे.
मान मनगटाची ताकद आजमावायचं काम दोघींनी चालू केलेलं आहे. जबरदस्त कुस्ती आहे. कुस्ती पा, पुन्हा खडी कुस्ती लावलेली आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या नियमात फार मोठा बदल झालेला आहे.
ओ
3 मिनिटाची कुस्ती आली, 30 सेकंदाची विश्रांती आली, पुन्हा 3 मिनिटामध्ये कुस्ती संपते. 6 मिनिटामध्ये कुस्तीचा 7-12 छापून बाहेर यायला लागला.
आणि जबरदस्त
आणि पूर्वीच्या काळी बराच उशीर कुस्ती चालत होते, त्याला एक टोपण नाव होतं, रेडे झोज म्हणत होते. ते बंद झालं सगळं. आता नियमानं बांधलेली कुस्ती आहे.
सुंदर
चितपट कुश्ती का 1 मिनट 15 सेकंड बाकी.
धन्यवाद.
सीतपाट कुस्ती का 1 मिनिट बाकी, 15 सेकंद. पैलवान कुस्ती करा. काय तब्येती आहे तो आपल्या पोरांच्या सुद्धा अशा तब्येतीनं आपल्या पोराचं सुद्धा काम नाही तर लढणं. हा लढवय्या पोरियात.
1 मिनिट बाकी राहिलेला. घड्याळाचा काटा कुणाची वाट बघित वाटेला थांबत नाही, गरगरा फिरत असतो. सेकंदा मागणं सेकंद संपत असतो आणि मिनिटा मागणं मिनिट संपतो, वेळ निघून जाते. कुस्ती करा.
चंद्राच्या साक्षीनं आता हे मैदान पार पडायला लागलेलं आहे. या मैदानचे शेवटचे कुस्ती मैदानावरती चालू आहे आणि पंचाच्या भूमिकामध्ये आहेत कॅबिनेट मंत्री सन्माननीय गिरीश गीता दत्तात्रय महाजन साहेब हे न्यायदानाचं काम या महिलांच्या कुस्तीला करणार आहे. एक वेळ सर्वांनी महाजन साहेबांसाठी टाळ्या करा हो. सर्वांनी एवढा सुंदर सोहळा केला होता.
आणि अगदी बरोबर आहे. चंद्राच्या शीतल छायेमध्ये संपन्न होतोय मैदान.
आनंद भाऊ.
चंद्रमेजे अलंचना मार्तंड जेता पहिन हे सर्वही सदा सज्जना स्वैर्य होतो. चंद्राची कीर्ती शीतलता म्हणजे खऱ्या अर्थाने गिरीश भाऊंचं नाव आहे.
मिनिट संपलेला.
चंद्राचे शीतलता आणि सूर्याचं तेज असणारे गिरीश महाजन साहेब.
पटेल पैलवान. हा टायमिंग दिलेलं संपलेला. आनंद भाऊ कासार यांच्याकडून महाराष्ट्राचे प्रसिद्ध कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील यांना 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि कुस्ती पॉइंट वर घेतल्या जाते, दोघींनाही समाज दिल्या जाते.
हा पैलवानजी बोलो.
कुश्ती में जो पहला पॉइंट लेगा वो विजेता घोषित किया जाएगा.
धन्यवाद.
आणि जी महिला कुस्तीपटू पहिला पॉइंट घेणार तिला विजय घोषित केलं जाणार आहे.
शाबास.
अटक आक्रमण चालू झालं, पंजे की पकड चालू झाले, डोक्यात बर्फ आणि अंगात आग असावी लागते तेव्हाच कुस्ती होत असते, तेव्हाच कुस्ती होत असते.
आणि
अशा मुली आहेत.
दोन्ही महिला कुस्तीपटू अतिशय चांगले आहेत. पहिला गुण घेईल ते विजय होतील.
आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची रणरागीण झुंजायला लागले विदेशी पैलवान बरोबर.
पुन्हा एकदा
आणि भाऊंच्या माध्यमातून लाखो रुपये, कोटी रुपये कुस्तीवरती खर्च करण्याचं काम होत आहे. आणि खऱ्या अर्थानं क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा?
शाबास शाबास शब.
खाली हाथ आया बंदा, खाली हाथ जाएगा.
पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे. दोन्ही महिला कुस्तीपटू नोंद घ्या, आपणाला पहिला गुण घ्यायचा आहे. प्रथम गुण मानकरी ठरणार आहे. गदेची मानकरी कोण होणार? अमृता पुजारी, महाराष्ट्र केसरी, मुरगुड. मुरगुड कुठं आलं? कोल्हापूर जिल्ह्यात करवीर तालुक्यात मुरगुड नावाचं, कागल तालुक्यात मुरगुड नावाचं गाव आहे. त्या गावची महिला कुस्तीपटू आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटलेलं आहे. कुस्ती वा वा, आणि जबरदस्त कुस्ती झालेला.
ओहो, टाळे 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 टाळे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमृता पुजारी विजय झालेली आहे.
उपस्थित सर्वांचं आभार.
महाराष्ट्राची लाडकी कन्या, महाराष्ट्राची लाडकी बहीण हे विजय झालेली आहे.
माईकवाले, माईकवाले माईक ताब्यात घ्या. माईकवाले, माईकवाले माईक ताब्यात घ्या. धन्यवाद सर्वांचा आभार.
माईकवाले, माईकवाले आपले माईक ताब्यामध्ये घ्या.
आणि सर्वांनी सुखरूप घरी जावा. कुस्ती मैदान संपलं असं आयोजकांच्या वतीनं जाहीर होतंय. धन्यवाद.